जर वैयक्तिक कर्ज घेतलेल्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर ते घेतलेले कर्ज कुणाला फेडावे लागते? पर्सनल लोनचे हे नियम तुम्हाला माहीत आहेत का? माहीत नसतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आयुष्यात आणीबाणी कधीही कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना देत नाही. अचानक आजारपण, वैद्यकीय उपचार किंवा आवश्यक खर्चामुळे तुमची बचत कमी पडली तर वैयक्तिक कर्ज हे एक उपयुक्त साधन बनते. सुदैवानं वैयक्तिक कर्ज घेण्यासाठी तारण किंवा मालमत्ता तारणाची आवश्यकता नसते. एक महत्त्वाचा प्रश्न अनेकदा उद्भवतो, जर कर्जदाराचा मृत्यू झाला तर उर्वरित कर्ज कोण फेडेल? वैयक्तिक कर्ज हे असुरक्षित कर्ज मानलं जातं. याचा अर्थ बँकेकडे घर, जमीन किंवा वाहन यासारखे कोणतंही तारण नसतं. म्हणूनच कर्जदाराच्या मृत्यूनंतर बँक थेट मालमत्ता जप्त करत नाही, तर स्थापित नियमानुसार पुढील कारवाई करते. अनेक बँका आणि वित्त कंपन्या सध्या वैयक्तिक कर्जांसह कर्ज संरक्षण विमा पर्याय म्हणून देतात. जर हा विमा घेतलेला कर्जदार मरण पावला तर बँका विमा कंपनीकडे दावा दाखल करते. पॉलिसीच्या अटीनुसार विमा कंपनी थकीत कर्जाची रक्कम परत करते आणि कर्ज खाते बंद केले जाते. यामुळे कुटुंबातील कोणताही आर्थिक भार कमी होतो. हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की हा विमा पर्यायी आहे, अनिवार्य नाही. जर मृत व्यक्तीनं वैयक्तिक कर्जाचा विमा उतरवला नसेल तर बँक त्यांच्या मागे राहिलेल्या मालमत्तेतून थकबाकीची रक्कम वसूल करू शकते. यामध्ये बचत खात्यातील शिल्लक, मुदत ठेवी, शेअर्स, म्युच्युअल फंड, सोने किंवा रिअल इस्टेट यांचा समावेश असू शकतो. याचा अर्थ बँक फक्त मृत व्यक्तीनं मागे सोडलेल्या मालमत्तेच्या रकमेवर दावा करू शकते. मृत व्यक्तीच्या कुटुंबाला किंवा नामनिर्देशित व्यक्तीला वैयक्तिक कर्ज परतफेड करण्यास भाग पाडलं जाऊ शकत नाही, जोपर्यंत ते सहकर्जदार किंवा जामीनदार नसतात. जर इस्टेट पूर्णपणे कर्ज भरत नसेल आणि जामीनदार नसतील तर अनेक प्रकरणांमध्ये बँकेला तोटा म्हणून कर्ज माफ करावं लागेल. कर्जदाराचा मृत्यू झाल्यास कुटुंबानं प्रथम बँकेला कळवावं आणि मृत्यू प्रमाणपत्र सादर करावे. त्यानंतर बँक तिच्या नियमानुसार विमा दावा किंवा वसुलीची प्रक्रिया सुरू करते. वेळेवर माहिती दिल्यास कुटुंबाला अनावश्यक मानसिक तणावापासून वाचवता येतं. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.